नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका गोधडीला कवर लावणार आहे. मी एका गोधडीला एकदम खूप जुनी गोधडी आहे, तर त्या गोधडीला मी कवर लावणार आहे. तर ती गोधडी मी आता आपल्याला दाखवतो. तर ही पाहू शकता, ही हातशिलाई केलेली एक गोधडी आहे. तर या हातशिलाई केलेल्या गोधडीला आपल्याला या साडीचा कवर लावायचा आहे. तर पाहू शकता, ही हातशिलाई केलेली या पद्धतीची अशी ही गोधडी आहे. तर पहा, हातशिलाई केलेली ही गोधडी या पद्धतीने अशी शिवलेली आहे हाताने. तर या गोधडीला आपण या साडीचा कवर लावणार आहोत. ही गोधडी काय जास्त मोठी नाही आहे, सिंगल बेड गोधडी आहे ही. या सिंगल बेड बेड गोधडीला आपण ही जी आपली साडी आहे या साडीचा कवर लावणार आहे. गोधडी लहान असल्यामुळे सिंगल बेड गोधडीला एक साडी होऊन जाते, दोन्ही साईडला ह्या साडीचा कवर लागून जाईल. तर पहा, आपली ही जी साडी आहे ही बरोबर गोधडीच्या मापा मापानुसारच आहे रुंदीला आणि लांबीला तर ही साडी जास्तच असणार आहे. तर आता आपण या साडीचा दोन भाग करून घेऊयात आणि दोन्ही साईडला जोडून घेऊयात. तर हे पहा, याप्रमाणे आपण या साडीचे दोन तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे दोन्ही तुकडे आपल्याला या गोधडीला खालीवर आणि आणि वर असे जोडायचे आहे. तर त्याला आता मी याला टीप मारून घेतो या. तर ही हात शिलाई केलेली आपली ही गोधडी आहे. तर पाहू शकता या गोधडीचा लुक असा आहे आता. आणि आता आपण कवर लावून झालो ना, ज्यावेळेस आपण साडीचा दोन्ही साईडला कवर लावून शिलाई झाल्यावर या गोधडीला पहा कशा पद्धतीने चांगला लुक येतो. तर हा व्हिडिओ नक्की पुढ पूर्ण बघा. आणि आपल्याकडे पण जर अशा जुन्या स गोधड्या असतील तर त्याला या पद्धतीने आपण कवर लावू शकता, साडीचा चांगल्या साडीचा कवर लावू शकता. तर पहा, आता आपण साडीचा पहिला एक कवर ठेवलेला आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला गोधडी ठेवायची आहे. तर ही लांब बाजू आहे, तर लांब बाजूने आपण पहिली एक साडी ठेवली आणि मध्ये ही गोधडी ठेवली. ही थोडीशी जाड गोधडी आहे आणि तिच्यावरती आपण साडीचा कवर ठेवणार आहे आता. तर या पद्धतीने आपण साडीचा कवर ठेवलेला आहे आणि मध्ये गोधडी ठेवलेली आहे. तर ही लांब साईडला पहिल्यांदा शिलाई मारून घेतो.
हं.
तर हे पहा, आता या पद्धतीने आपण साडीला
तर पहा, ही लांब साईड आहे आणि लांब साईडला शिलाई मारत असताना आपल्या गोधडीचा कवर आणि साड्याबरोबर पकडायचा आहे आणि टीप मारायची आहे.
टीप मारत असताना आपण साडी बरोबर कट टू कट पकडायची. या पद्धतीने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे उभ्या साईडला पूर्णपणे. तर हे पहा, या पद्धतीने आपण उभ्या साईडला टीप मारून घेतलेली आहे आणि इथं आपली गोधडी आता संपलेली आहे. आणि ही साडी जी साडी आहे इकडे एक्स्ट्रा साडी आहे, या साडीला आपण फाडून घेऊ शकता किंवा मग असं ठेवलं तरी चालतं. जिथं आपलं ज्यावेळेस आपल्याला जर समजा साडी कमी पडली कुठं तर तिथे ही साडी आपल्याला जोड जोडता येईल. आता आपल्याला आडव्या साईडला टीप मारून घ्यायची आहे. तर आता या गोधडीला मी आडव्या साईडला फिरून घेतो.
हं.
आता आपल्याला गोधडीला आडव्या साईडला फिरवून घ्यायचं आहे.
आडव्या साईडला पण फिरवून घेत असताना आपल्याला व्यवस्थित झटकायचं आहे. झटकून आता आपल्याला याप्रमाणे झटकायचं आहे आणि आडव्या साईडला फिरवून घ्यायचं आहे.
थोडंफार झटकून आडव्या साईडला आपल्याला आता फिरवून घ्यायची आहे.
आडव्या साईडला पण टीप मारत असताना आपल्याला खालची साडीमध्ये गोधडी आणि वरची साडी व्यवस्थित मॅच करायची आहे आणि टीप मारायची आहे आडव्या साईडला.
आडव्या साईडला फिरवून घेतलेली आहे. आडव्या साईडला पण आपल्याला बरोबर टीप मारायची,
तर पहा याप्रमाणे आपल्याला ही टीप मारायची आहे.
बरोबर समोर टीप मारायची. तर या पद्धतीने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे आडव्या साईडला.
तर पहा आता आपण पहिल्यांदा ही उभी टीप मारली होती, आता आपण ही आडवी टीप मारत आहोत. तर प-, या गोधडीला आपण पहिल्यांदा आडव्या साईडने पूर्णपणे टीप मारून घेणार आहे. तर चला आता आपण पटकन मी आता आडव्या साईडने पूर्ण टीप मारून घेतो पटपट.
तर पहा याप्रमाणे आपण या गोधडीला पूर्णपणे आता आडवी टीप मारून घेतलेली आहे. ही आपली हात शिलाई केलेली गोधडी आतमध्ये साडीचं कवर खालून आणि वरून या पद्धतीने आपण कवर लावून अशा पद्धतीने आडवे टीप आता पूर्णपणे मारून घेतलेले आहेत. आता जो काही हा जास्तीचा भाग असेल हा जास्तीचा भाग आता आपल्याला कट करायचा आहे. तर याला आता आपण खाली अंथरूयात आणि ह्याचा जास्तीचा भाग कट करून घेऊयात. याप्रमाणे आपण ही गोधडी आता अंथरून घेतलेली आहे आणि हिचा जो काही जास्तीचा भाग असेल तो आता आपल्याला कट करून घ्यायचा आहे. ही सिंग सिंगल बेड गोधडी आहे. सिंगल बेड गोधडी असल्यामुळे थोडी बारीक आहे ही गोधडी. तर याप्रमाणे आपल्याला हा जास्तीचा भाग कट करून घ्यायचा आहे. गोधडीच्या मापाने जास्तीचा भाग कट करून घ्यायचा आहे आपल्याला. तर हा जास्तीचा भाग आता आपण पूर्णपणे कट करून टाकलेला आहे. ह्या हात ही हात शिलाई केलेली गोधडी आहे, थोडी जाड होती. जर गोधडी खूप जाड असली तर आपण त्याचे थोडे टाके वाढवायचे. टाके वाढवले की त्या धागा सारखा तुटत नाही हात शिलाई केलेल्या गोधडीला पण. आता आपल्याला या गोधडीला बॉक्स बनवायचे आहेत. आपण दोन ते अडीच इंचाचे बॉक्स या गोधडीवरती बनवणार आहोत. तर चला आता या गोधडीला मी बॉक्स बनवायला सुरुवात करतो. तर हे पहा याप्रमाणे आपण या गोधडीला पूर्णपणे आता बॉक्स बनवून घेतलेले आहेत. तर पाहू शकता आपण दोन ते अडीच इंचाचे बॉक्स याप्रमाणे या गोधडीला आपण बनवलेले आहेत. आता आपलं शेवटचं काम राहिलं आहे ते पट्टी लावायचं. तर पट्टी लावायसाठी आपण सात ते आठ इंचाची पट्टी घेतो. तर ही पाहू शकता याप्रमाणे आपण सात ते आठ इंचाची अशी पट्टी घेतलेली आहे. तर या पट्टीचा आपण बॉर्डर लावणार आहोत चारी साईडला. तर चला आता आपण बॉर्डर लावूयात.
तर हे पहा, याप्रमाणे आपण बॉर्डर लावत आहोत आणि जेवढ्या इंचाचं बॉर्डर पाहिजे तेवढे इंच सोडून आपण या गोधडीला आता टीप मारत आहोत बॉर्डरवरती. तर हे पहा, याप्रमाणे आता टीप मारून झाल्यानंतर आता आपल्याला गोधडीला पुढच्या साईडला फिरून घ्यायचं आहे. फिरून घेतल्यानंतर याप्रमाणे आपल्याला या बॉर्डरला फोल्ड करायचं आहे आणि पहिली जिथं आपण टीप मारलेली आहे त्या टिपेवरतीच दुसरी टीप चालवायची आहे. तर याप्रमाणे आपण ह्या गोधडीला फोल्ड केलेलं आहे बॉर्डरला. तर याप्रमाणे आपल्याला ही बॉर्डर चारही साईडला लावून घ्यायची आहे. तर पाहू शकता एका बॉर्डरवरती आपण अशा तीन टीप मारत असतो, एक दोन तीन अशा या पद्धतीने या तीन टीप मारतो, कारण बॉर्डर दिसायला आपली चांगली दिसते, आकर्षक दिसते. तर याप्रमाणेच आपण आता चारही साईडला बॉर्डर लावून घेऊयात. तर पाहू शकता याप्रमाणे आपण या गोधडीला चारही साईडला आता बॉर्डर लावून घेतलेली आहे. तर या, या गोधडीचा लुक हा असा आलेला आहे. पहिली हातशिलाई ही केलेली गोधडी होती, तर त्याला आपण साडीचा कवर लावून या पद्धतीने बनवलेला आहे. तर ही गोधडी मी एकदा पूर्ण ओपन करून दाखवतो आपल्याला. तर पहा, ही आता आपली हातशिलाई केलेली गोधडी होती. तर या गोधडीचा लुक कसा आलेला आहे. याप्रमाणे आपण जुन्या साडीचा कवर लावून नवीन बनवलेले आहे. जर याप्रमाणे जर आपण सुद्धा आपल्याकडे जर जुनी गोधड्या असतील त्या फेकून देण्यापेक्षा याप्रमाणे कवर लावून आपण वापरू शकता परत. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आपल्याला मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.